येशूने कबरेवर जाऊन लाजराला हाक मारली, लाजरा बाहेर ये. आणि लाजर बाहेर आला. आणि जेव्हा लाजर बाहेर आला, जिवंत होऊन बाहेर आला, तेव्हा त्याचे हात आणि त्याचे तोंड प्रेत वस्त्रांनी बांधलेले होते. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, याच्या याला मोकळे करा, याला मोकळे करून द्या. प्रियजन हो, येशूने आपल्या वाणीने लाजराला जिवंत केले, परंतु येशूने त्याचे हातपाय स्वतः मोकळे नाही केले, त्याचं तोंड स्वतः मोकळं नाही केले. ते तोंड मोकळं करण्यासाठी त्या बाकीच्या लोकांना सांगितलं. प्रियजन हो, याच्यामध्ये मोठा अर्थ आहे. आम्हाला येशू आपल्या शक्ती सामर्थ्याने आम्हाला जीवन देतोय, आम्हाला जिवंत करते. आम्ही जेव्हा आपल्या शरीरामध्ये, आपल्या स्वभावामध्ये, आपल्या सवयीमध्ये आपण मरून गेलेले असतो, पापामुळे वाईटामुळे मरून गेलेले असतो, तेव्हा प्रभू येशू आम्हाला जिवंत करते. प्रभू येशू आम्हाला जिवंत करते. परंतु प्रभू येशू जिवंत केल्यानंतर आपले हातपाय, आपले तोंड हलवणे हे आमचे कर्तव्य आहे, आमचे कर्तव्य आहे. प्रभू येशू आम्हाला मार्ग दाखवतो, प्रभू येशू आम्हाला जीवन देतो, मार्ग दाखवतो, शिक्षण देतो, परंतु ते करणे हे आमच्यावर आहे, पाळणे आमच्यावर आहे, स्वभाव धारण करणे आमच्यावर आहे. म्हणून प्रभूनं म्हटलं ना की याचे हातपाय खोला, याला मोकळं करा, जे बंधन आहे ते सोडा, बंधनामध्ये तो आहे ते बंधना, त्याला बंधन मुक्त करा. प्रियजनो, आम्हाला जीवन मिळालेलं आहे, देवाने आम्हाला जीवन दिलेलं आहे, देवाने आम्हाला शरीर दिलेलं आहे, देवाने आम्हाला सर्व काही दिलेलं आहे. तरी परंतु आमच्यामध्ये जे बंधन आहे, पुष्कळसे बंधन आहेत आमच्यामध्ये, ते बंधन सोडल्याशिवाय, बंधन आमचं तुटल्याशिवाय आम्ही चांगलं जीवन जगू शकत नाही, सत्याचं जीवन जगू शकत नाही, प्रेमाचं जीवन जगू शकत नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हा प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी बंधन आहे.
आणि त्या बंधनाला आपण तोडलं पाहिजे. कोणाला वाईट सवयीचं बंधन आहे, कोणाला वाईट बोलण्याचं बंधन आहे किंवा वाईट व्यवहार करण्याचं बंधन आहे, किंवा आम्हाला पुष्कळ प्रकारच्या वाईट सवयी लागलेल्या आहेत, वाईट छंद लागलेला आहे, आम्हाला लोभ लागलेला आहे, आम्ही प्रार्थना करू शकत नाही, आम्ही बायबल वाचू शकत नाही. बायबल वाचताना आम्हाला झोप लागते, प्रार्थना करताना आमचं मन लागत नाही. हे सर्व बंधनामुळे आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला बंधनमुक्त झाल्याशिवाय आम्हाला चांगले जीवन जगता येत नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशूने त्या लाजराला जिवंत केल्यानंतर म्हटलं का याचे बंधन खोला, मोकळे करा. आम्ही सुद्धा जेव्हा आमच्या वाईटामुळे आम्ही बंधनामध्ये जातो तेव्हा येशू आम्हाला त्या येशू आम्हाला एक मार्गदर्शन करतो चांगलं जीवन जगण्यासाठी. वचन, देवाचे वचन आम्हाला चांगलं जीवन जगण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करते. परंतु आम्हाला जे बंधन आहे ते आम्हाला मोकळे करावं लागते. वाईट सवय सोडून देणे, वाईट विचार सोडून देणे, लालच, लोभ लालच सोडून देणे, सेवा करणे, दुसऱ्यांसाठी कार्य करणे, एक दुसऱ्यावर प्रेम करणे, एक दुसऱ्याशी प्रेमाने राहणे, शांतीने राहणे, एक दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणे, म्हणजेच प्रेम करणे, हे आम्हाला प्रभू येशू शिकत शिकवत आहे. प्रियजनो, आपण विश्वासाने प्रभूच्या मार्गामध्ये आपण टिकून राहूया, विश्वास करूया, विश्वासाने प्रार्थना करूया आणि आम्ही एक वि येशूचे खरे अनुयायी बनण्यासाठी आपण प्रयत्न करूया.